नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आबा हे सरोजला म्हणत असतात, सरोज मी काही वेळापूर्वी बोललो ना, आता हा विषय इथेच पुरे झाला. इतक्यात सरोज म्हणते, आबा तुमच्यासाठी हे सहज शक्य असेल, पण हा विषय सोडणं माझ्यासाठी शक्य नाही आहे. इतक्यात रोहिणी म्हणते की डॅड, सरोजिनी म्हणते ना ते अगदी बरोबर आहे. अहो, ज्या गोष्टींचा वेळोवेळी वेळीच सोक्षमोक्ष नाही लावला ना तर त्या मनातल्या मनातच राहतात आणि बाहेरून सगळं काही शांत दिसलं ना तरी मनाला डिस्टर्ब करतात आणि हे सगळ्यात जास्त हानिकारक आहे. इतक्यात अद्वैत म्हणतो, हो आत्या, पण खरेने काही केलंय हे सिद्ध होण्याआधी तिच्यावर आरोप करणं पण चुकीचं आहे ना. सरोज अद्वैतला म्हणते की तुझ्या खरेने काही केलं नाही हेही अजून सिद्ध झालेलं नाही आहे ना. यानंतर रजनी म्हणते, नैनाने आपल्याला फसवले हे तर उघडच आहे, पण कलाने काही केले हे असं अजून सिद्ध झालेलं नाही आहे. त्यामुळे मलाही असं वाटतं की आपण थोडी वाट बघायला हवी. पुढे ती म्हणते की कला एक हुशार आहे, खरी आहे आणि ती जे काही समोर आणेल ना त्यातून आणखीन वेगळं काहीतरी समोर येऊ शकतं, म्हणजे आधीच निर्णय घेण्यात. इतक्यात सरोज तिला अडवते आणि म्हणते की रजनी, बाद झाला आता, प्रत्येक वेळी त्या मुलीची बाजू घेतलीच पाहिजे असं काही नाही आहे, कारण ती मुलगी खरं बोलते. शेवटी तू सुद्धा एक शेवटी ती सुद्धा एक खरेच आहे आणि सगळे खरे एक्झॅक्ट खोटे आहेत. आणि म्हणूनच माझं असं म्हणणं आहे की आपण जास्त सावध राहायला हवं. पुढे ती ओरडून अद्वैतला म्हणते की अद्वैत, जरा सारासार विचार करायला शिक. त्या मुलीने जर का पुरावे सिद्ध केले ना तर ते पडताळून पाहणे पण तेवढेच गरजेचे आहे, कारण तीही शेवटी खरेच आहे, तीही फसवू शकतेच आपल्याला. पुढे अद्वैतला म्हणते की आई, पुढे अद्वैत म्हणतो की आई, पण माझं असं म्हणणं आहे की सरोज तिला अद्वैतला बोलूच देत नाही. सरोज म्हणते, अद्वैत, यावेळेला जर ती मुलगी पुरावे सादर करण्यात अयशस्वी ठरली तर मी आयुष्यभर तुझ्याशी बोलणार नाही आहे व असे म्हणून ती तिथून निघून जाते.